नमस्कार शिक्षक बंधू आणि भगिनींनो, आपल्या शाळेमध्ये यावर्षी सन 2025 साली नवीन समिती स्थापन करण्यात आली आहे. नाव आहे माजी विद्यार्थी संघ समिती. या समितीची रचना कशी करायची ते आज आपण पुढे बघूया. तर शिक्षक बंधूंनो, या समितीमध्ये एकूण 8 ते 9 किंवा 7 सदस्य असतात. तर मित्रांनो, बघूया माजी विद्यार्थी संघ समिती रचना ती कशी करतात ते पुढीलप्रमाणे. तर 1 नंबरला असतो अध्यक्ष. तर मित्रांनो, यामध्ये सर्वानुमते निवडलेल्या शाळेचा माजी विद्यार्थी असतो किंवा असावा, पुरुष किंवा स्त्री. 2 नंबरला आहे उपाध्यक्ष. यामध्ये सर्वानुमते निवडलेला शाळेचा माजी विद्यार्थी असतो, पुरुष किंवा स्त्री. त्यानंतर 3 नंबरला आहे सचिव. सचिव हा संबंधित शाळेचा मुख्याध्यापक, मुख्य शिक्षक किंवा प्राचार्य असतो. मित्रांनो, 4 नंबरला असतो कोषाध्यक्ष. तर यामध्ये सर्वानुमते निवडलेला शाळेचा माजी विद्यार्थी असतो, पुरुष किंवा स्त्री. 5 नंबरला आहे सदस्य. यामध्ये स्थानिक नोकरी, उद्योग, व्यवसायासाठी बाहेरगावी स्थायिक असणारे माजी विद्यार्थी यापैकी एक असतो. तर मित्रांनो, यामध्ये तुम्ही 2 ते 3 सदस्य पण निवडू शकता. तर 6 नंबरला आहे सल्लागार सदस्य. यामध्ये शाळेचे एक उपक्रमशील शिक्षक, अध्यापक, मुख्याध्यापक, प्राचार्य प्रतिनिधी, सेवानिवृत्त अधिकारी, सेवानिवृत्त शिक्षक. आणि सगळ्यात शेवट म्हणजे 7 नंबरला आहे पालक प्रतिनिधी. यामध्ये समितीमध्ये 1 ते 2 पालक प्रतिनिधी घेण्यात यावे. तर विद्यार्थी मित्रांनो किंवा मित्रांनो, हे पालक प्रतिनिधी हे मी एक्स्ट्रा सांगितलेले आहेत, ते तुम्ही ॲड करू शकता. तर ही आहे माजी विद्यार्थी संघ समितीची रचना. अशा प्रकारे तुम्ही समिती स्थापन करू शकता. वरील सर्व सदस्य मिळून समिती स्थापन करण्यात यावी. याविषयी अजून काही माहिती हवी असेल तर कमेंट करून नक्की सांगा. आणि अजून कोणत्या समित्या कशा प्रकारे स्थापन करायच्या याविषयी अधिक माहिती हवी असेल तर आपल्या माझी सुंदर शाळा या चॅनलला सबस्क्राईब आणि नोटिफिकेशन ऑलचे बटन दाबा. धन्यवाद.